नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा बस स्टँड येथील वॉल कंपाऊंड बांधण्याचे काम सुरू आणि अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा बस स्टँड येथील वॉल कंपाऊंडचे बांधकाम सुरू असून पंधरा ते वीस दिवसापासून रखडलेले आहेत. तिथे कामाकडे ठेकेदार दुर्लक्ष करीत आहे. कंपाऊंड वॉलच्या भिंतीला पाणी न टाकल्याचे दिसून येत आहे. धापेवाडा बस स्टॉपच्या अधिकारी कानाडोळा करून कामाकडे लक्ष नाही आहे काय, असे नागरिकांचे म्हणणे आहे. सरकारने बसस्टँडकरिता दिलेला निधी वाया घालवला जात आहे. अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष त्या कामाकडे आहे. अधिकारी यांना टक्केवारी मिळतात, अधिकारी झोपेत आहेत का, असे नागरिकांना प्रश्न पडला आहे. शासनाची कल्याणकारी योजनाचा लाभ आम जनता यांनी मिळत आहे. शासनाच्या मनशांती कार्य झाले पाहिजे, असे कार्यावर दुर्लक्ष केले आहे. शासन प्रशासनचे अधिकारी यांची जिम्मेदारी आहे. तसेच ठेकेदार यांनी काम बरोबर केले नाही तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. प्रतिनिधी इशिका धार्मिक, नागपूर ग्रामीण रिपोर्टर.